श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. श्री गुरुदेव दत्त. मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातला बारावा अध्याय वाचून दाखवत आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय बारावा. कुलशेखर वृत्तांत. श्री सुबया श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत. त्यांच्या सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मविश्वास होत असे. त्यांच्या सांगना सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे. ते सांगत असत की श्रीपाद वल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहे. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात चार लाख बत्तीस हजार वर्ष आहेत. परंतु सांद्र सिंधू वेदाप्रमाणे कलियुगात पाच हजार वर्षाचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठांनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा पाच हजार वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते.
कलियुगात एकूण चार लाख बत्तीस हजार वर्षाचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विदशा इत्यादी असतात. हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला एकशे वीस वर्ष आयुष्यमान दिले आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती एकशे वीस वर्ष जगेलच असे नाही. एकशे वीस वर्षात किती श्वास प्रश्वास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वास प्रश्वास दिले आहेत. मन चंचल असणारे, रागीट स्वभावाचे, घाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव तीनशे वर्ष जगतो. अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळच जिवंत राहते. श्वास प्रश्वास घेताना आपली सर्व इंद्रिये चांगल्या अवस्थेत असावयास हवी. योगीजन वायूंचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरवत राहील असे करतात. त्यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकालपर्यंत जीवित राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाक्रमाने बदलते. श्रीपाद चरित्रामृताच्या पारायणाचे फल. दहा वर्षापूर्वी असलेले शरीर आता सारखे नसते. जुन्या जीवाणूंच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात. प्राणशक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते. रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून ते नष्ट होतात व नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मने जन्मलेल्या मानसिक गोष्टीमध्ये दैवी शक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर शुद्ध होऊ लागते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्ध शक्ती, योग शक्ती अंतर्निहित असते. असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचिक रीतीने अथवा मानसवाचिक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठण केल्याने श्रीपाद प्रभूंचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते. ग्रंथाचे पारायण करणाऱ्याला भक्ताचे शा भक्ताचे शारीरिक, मानसिक, प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदने श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनांच्या रूपाने साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला इहपर सुखाची प्राप्ती होती. सत्पुरुषांना अन्नदान केल्याची फळे. ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी अकरा सत्पुरुषांना जेवण घालावे अथवा त्याच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते. त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवते. एवढेच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर इत्यादींच्या संबंधातील भोग योगाच्या स्पंदनाच्या अव्यक्तपणे उद्भव होतो.
कालांतराने अव्यक्त अवस्थेतील बीजे व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास महर्षी आणि त्यांच्या दहा हजार शिष्यांना पोटभर जेवण दिले. श्रीगुरूंना श्रद्धाभावाने समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील बीजरूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोगभाग्य प्रसाद रूपाने प्राप्त होतात. संदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून ते थोडा वेळ निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमातेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते तो श्रीकृष्णास न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचे सोंग घेतलेल्या झोपले झोपेच्या झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून श्रीकृष्ण म्हणाले, सुदामा, भूक लागली आहे. घरून येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काहीतरी खायला दिले का? सुदामाने नाही म्हटले. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाला, तू काहीतरी खात असल्यासारखे वाटते मला. सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्रनाम म्हणतो आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ते तू मला न देता एकटाच खात आहेस. एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्णा, थकला आहेस ना, त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेल्या स्वप्नांचे काही फळ नसते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्ण स्मित हास्य करून गप्प राहिले. कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला. त्याने आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण केले, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाच्या श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. मागे एकदा श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याची परतफेड म्हणून सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढतेने कार्य करते हे प्रभूंनी ह्याद्वारे सूचित केले आहे. मल्लयुद्धात प्रवीण असणाऱ्याचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना पिठिकापुरममध्ये मल्याळ देशातील एक मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्त सप्तगिरी बालाजीचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जय पताका घेऊन पिठिकापुरमला आला. पिठिकापुरमच्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लापैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता. श्रीपाद प्रभू आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपादांकडे गेले. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिले. पिठिकापुरममध्ये एक कुबडा युवक होता. तो आठ ठिकाणी वाकडा होता व अशक्त सुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता, तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवून घेतले होते. तो श्रीपादाचा भक्त होता व सतत त्याची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे. त्यावर श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना, कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे.
भीम भीमा असताना तुम्हास भय कोणते? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे अनेक लोक हा अद्भुत प्रसंग पाहावयास जमा झाले. कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक ठोशाबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमास मारीत होता त्याचा ठिकाणी त्याच ठिकाणी तितक्याच जोरात कुलशेखर मल्लास मार लागत होता. अखेर कुलशेखर थकला. भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर एकशे आठ मर्मस्थाने असतात. या सर्वांचे ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे. तू अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे. तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही. आता तुझ्या शरीरातील प्राण घेऊ प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखरला क्षणभर श्रीपादांनी व्यंकट श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अद्भुत आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. श्रीपाद वल्लभांचा श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे बारावा अध्याय संपलेला आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त.